नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक कप पोह्यापासून भन्नाट ब्रेकफास्ट रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत. यानंतर इथे मी एक दोन ते तीन चमचे रवा घेतलेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घालून घेणार आहोत. यानंतर यामध्येच आपल्याला एक दोन ते तीन चमचे रवा देखील घालून घ्यायचा आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे सर्व पीठ एका बाउलमध्ये काढून घेते. आता यानंतर यामध्ये आपल्याला बारीक किसून घेतलेले गाजर घालायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता कोथिंबीर घालून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे मीठ घालणार आहोत. मीठ इथे आपण चवीपुरते घालायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा छोट्या किसणीने किसून घालायचा आहे. इथे तुम्ही हाताने स्मॅश देखील करून हा बटाटा यामध्ये घालू शकता. आता इथे मी हा संपूर्ण बटाटा यामध्ये घालून घेते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे मी हे सर्व मिक्स करून घेते. आता इथे आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी आपल्याला इथे एकदम जास्त वापरायचे नाही, अगदी थोडे थोडे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणकेचा गोळा तयार करून घेतो त्या पद्धतीने इथे आपल्याला मऊ गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण यावरती एक प्लेट ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पोहे आणि रवा छान असा भिजून द्यायचा आहे. यावरती आता मी इथे प्लेट ठेवते आणि एका साईडला ठेवून देते. यानंतर इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे.
आता मोहरी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. आता मिरची घातल्यानंतर यामध्ये मी अर्धा चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. यानंतर अर्धा चिरून घेतलेला कांदा आपण यामध्ये घालणार आहोत. आता कांदा घातल्यानंतर आपण हे छान असे परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालायची आहे आणि यानंतर बारीक किसून घेतलेले गाजर घालायचे आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता. तुम्ही इथे पालेभाज्या देखील यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून लहान मुले या पद्धतीने रेसिपी करून द्याल तर नक्कीच आवडीने खातील. आता हे दोन मिनिटांपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्यामुळे या भाजीला टेस्ट अतिशय छान अशी येते. त्यामुळे इथे आपल्याला एक उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून किंवा एका छोट्या किसणीने किसून यामध्ये घालायचा आहे. आता इथे मी हा सर्व बटाटा यामध्ये घालून घेते. आता यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपण पोह्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. धने पावडर घातल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत. आता आपण हे सर्व चांगले मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि यावरती एक प्लेट किंवा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर इथे आपली ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी थंड करून घेणार आहोत. इथे मी एका साईडला ही भाजी ठेवून देते, जेणेकरून भाजी पटकन थंड होईल. आता इथे आपले पोहे सुद्धा छान असे भिजलेले आहेत. पोहे आणि रव्याचा हा जो गोळा आहे तो थोडासा घट्ट आला असेल तर यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घालून हा गोळा मऊ करून घ्यायचा आहे. इथे मी थोडेसे पाणी घालून हा गोळा मऊ असा करून घेते.
आता हा गोळा मऊ केल्यानंतर इथे आपण हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यामधील थोडेसे मिश्रण आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने, खूप मोठाही नाही आणि खूप लहानही नाही, या पद्धतीने गोळा आपल्याला हातावरती घ्यायचा आहे. आता इथे मी एक चमचा वापरलेला आहे. या चमच्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही ते वाटी देखील वापरू शकता किंवा छोटीशी प्लेट देखील वापरू शकता. आता आपण या पद्धतीने याची पारी तयार करून घेतलेली आहे. आता हा चमचा आपण इथे उलटा करून घेणार आहोत, जेणेकरून याची पारी जी आहे ती पटकन निघली जाईल. आता पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पारी इथे तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला आपण जी भाजी तयार केलेली आहे ती भाजी यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता भाजी घातल्यानंतर याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि या पद्धतीने आपल्याला हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व गोळे इथे तयार करून घेणार आहोत. इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी एक पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे आणि थोडीशी मोहरी घालायची आहे. आता जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे गोळे तयार केले होते ते आपल्याला या तेलामध्ये ठेवायचे आहेत. आता इथे आपण हे तेलामध्ये छान असे खमंग भाजून घेणार आहोत. जोपर्यंत गोल्डन किंवा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे खमंग असे छान भाजून घ्यायचे आहेत. इथे मी दोन्हीही साईडने छान असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पोह्याची खमंग, चटपटीत आणि वेगळी रेसिपी नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.